नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बेडग येथे आणि बेडग येथील अजय जाधव गोसावी या युवकानं त्याच्या सहकाऱ्यांच्या बरोबर एक जो किल्ला बनवलेला आहे, अतिशय देखणा आणि बघण्यासारखा किल्ला आहे, परांडा भुईकोट किल्ला. या किल्ल्याची प्रतिकृती त्यानं हुबेहूब साकारलेली आहे आणि दिवाळी आली की किल्ला बनवण्यासाठी लगबग चालू होते. मात्र हा युवक, हा तरुण गेल्या सातत्यानं दोन वर्ष झाली फार वेगळ्या पद्धतीनं किल्ला बनवायचा त्यानं डोक्यात घेतलं, त्यानं ठरवलं आणि त्याला काही बक्षीसही मिळाली. गेल्या वर्षीच त्यानं मिरजेचा भुईकोट किल्ला बनवला होता आणि त्यातही त्याला बक्षीस मिळालं होतं. मात्र यावर्षी त्यानं परांडा भुईकोट किल्ला बनवला आणि त्याला जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळाला. हे बेडगसाठी फार विशेष आहे. या तरुणांनी त्याच्यासाठी जे कष्ट घेतलं आणि हा किल्ला बनवला, अक्षरशः तुम्ही साईडच्या व्हिडिओमध्ये बघत असाल की बारीक सारीक अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या बाजारामध्ये उपलब्ध सुद्धा होत नाहीत अशा असे काही तोफ आहेत, जे मगरमच्छ तोफ आहे किंवा इतर ज्या काही बांगडी तोफ आहेत, या तोफा त्यानं स्वतः बनवलेल्या आहेत. आणि आपण ब आता पाठीमागं जर बघितलं तर अतिशय देखणा सुंदर असा हा किल्ला या युवकानं अजयनं बनवलेला आहे. आज आपण त्याला विचारतोय की नेमका हा किल्ला बनवण्यासाठी किती दिवस लागले आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्याला साहित्य त्यानं कुठून आणलं. मला सांग अजय की हा किल्ला बनवण्यासाठी तुला किती दिवस लागले आणि तू परांडा भुईकोट किल्लाच का निवडला इतरही किल्ले असताना?
नमस्कार, माझं नाव अजय नेताजी गोसावी जाधव आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे संयुक्त गोसावी समाज बेडग. आता हा जो आम्ही परांडा भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती इथं साकारलेली आहे, पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवलेला आहे. दगड, माती, वीट सगळं नैसर्गिक पद्धतीने वापरलेलं आहे. हा किल्ला बनवण्यासाठी आम्हाला पंधरा दिवसाचा कालावधी लागलेला आहे आणि आमच्यासोबत जे सहकारी आहेत ते एक दहा ते पंधरा जण आहेत आणि आम्ही सर्वांनी मिळून हा परांडा किल्ल्याची प्रतिकृती इथं साकारलेली आहे. परत हाच किल्ला निवडावा असा का म्हटलं तर मग बाकीचे जे ग गड किल्ले आहेत ते सगळेच बनवतात, रायगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग वगैरे. पण आम्ही भुईकोट किल्ला दाखवण्याचा, सगळ्यांना इतिहास माहिती करून द्यायचा एक प्रयत्न करतोय. आणि भुईकोट किल्ला हा इत-, तितकाच अवघड असतो आणि तितकाच त्याचा इतिहाससुद्धा चांगला असतो आपल्याला. मग त्या, त्याचकरिता आम्ही हा भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती इथं साकारलेली आहे.
मला सांग की हा या भुई भुईकोट किल्ल्याचा जो इतिहास आहे परांडा भुईकोटचा, तो थोडा काही तुला माहिती आहे?
हो, आम-, पूर्ण इतिहास याचा माहिती करून त्या किल्ल्यावरती प्रत्यक्ष आम्ही भेट देऊन या किल्ल्याची आम्ही प्रतिकृती इथं साकारल्या.
बर, तुम्ही किल्ल्याला भेट दिलेली आहे या बर
हा, या किल्ल्याला भेट दिली, पूर्ण तिथल्या लोकांची माहिती घेऊन तिथल्या लोकांना विचारून वगैरे मग ही किल्ला ब-, बनवायला घेतला आम्ही.
बनवायला घेतलेला आहे.
हां,
साधारणतः किती दिवस लागले तुला?
दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागला.
म्हणजे पंधरा दिवस हा युवक हा किल्ला साकारत होता. सुरुवातीला हा किल्ला बनवण्यासाठी तो किल्ल्यावरती गेला, परांडा भुईकोट किल्ल्यावरती गेला, तिथून माहिती गोळा केली. मला सांग की याच्यात काही तोफा ज्या बनवलेल्या आहेत किंवा अ, इतर जे काही साहित्य आहे तू हँड- म्हणजे तू स्वतः बनवलेलं आहेस ते बाजारात उपलब्ध नव्हतं तुला ते?
अ, ह्या बाजारात उपलब्ध नाहीत, पण आपले सांगलीचे मित्र आहेत कुंभार, आम्ही त्यांच्या मदतीने हे सगळं करू शकलो. तोफा असू दे अ, किंवा शहाजी महाराजांची मूर्ती असू दे, हे सगळं त्यांच्याकडून आम्ही उपलब्ध करून घेतलं.
हां,
आम्ही एक छायाचित्र दाखवून त्यांच्याकडनं उपलब्ध.
म्हणजे अ, शहाजी महाराज या किल्ल्यावरती त्यांचं वास्तव्य होतं.
हां, सोळाशे एकोणतीस ते सोळाशे बत्तीस पर्यंत शहाजी महाराजांच्या या किल्ल्यावर वास्तव्य होतं.
बर, आणि मग तुला वाटलं की बाबा आता भुईकोट परांडा आपणाला मग बनवायचंच.
बनवायचंच आहे.
बर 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 बर. म्हणजे अ, जिद्द कशी असू शकते बघा की जर दिवाळी आली तर आपण साधेसुधे किल्ले बनवतो, मात्र गेल्या वर्षी मिरजेचा भुईकोट किल्ला बनवला आणि यावर्षी परांडा भुईकोट किल्ला बनवायचं या अजयनं डोक्यात घेतलं आणि त्याला अ, त्याच्या या हाकेला त्याच्या मित्रांनी सुद्धा चांगली मदत केली त्याला आणि सलग पंधरा दिवस काम करून त्यानं हा परांडा भुईकोट किल्ला बनवला आणि अतिशय सुंदर आणि देखणा किल्ला आहे आणि या किल्ल्याला जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळाला आहे, हे त्यातही फार सुंदर आहे. त्यामुळं या या किल्ल्याला बघायला तुम्ही बेडगला जरूर या. अ, अजयनं जे का म्हणजे हा किल्ला बनवला आहे त्याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण इतिहास जपणं हे आपलं काम आहे, ते पुढच्या पिढीपर्यंत आपण देणं हे सुद्धा आपलं काम आहे. त्याच धर्तीवर अजयनं भुईकोट परांडा हा किल्ला बनवला आणि अतिशय सुंदर देखणा किल्ला बघायला बेडगला जरूर या.